काय मग मंडळी, तुमच्या मुलांना Schezwan noodles आवडतात आणि बाहेरचं देणं नको वाटतंय, तर चला बनवूया घरच्या घरी मस्त असे Schezwan noodles. सुरू करूया का? चला सुरू करूया. त्यासाठी इथे मी नूडल्सचं पॅकेट आणलं होतं आणि ते शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवर पाणी तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ते थोडंसं तेल टाकलेलं आहे, अगदी अर्धा चमचा, आणि नूडल्स टाकायचे. छान उकळ येऊन द्यायची आणि शिजू द्यायचे. झाकण ठेवलं तर पटकन शिजतील म्हणून झाकण ठेवलं. आणि आता बघा जरा ते फुलून आलेले आहेत, छान शिजलेले आहेत. आता काय करायचं, गॅस बंद करायचा, वाफ पूर्ण जाऊ द्यायची. त्यानंतर एका बाउलमध्ये थंड पाणी घेतलेलं आहे. अगदीच फ्रीजमधलं नसलं तरी चालेल, नॉर्मल असलं तरीसुद्धा चालू शकतं. त्यामध्ये ते जे शिजलेले नूडल्स आहेत ते गाळणीने गाळून घ्यायचे आणि त्यामध्ये टाकायचे थंड पाण्यामध्ये. आणि पुन्हा एकदा पाणीसुद्धा, थंड पाणी जे आहे ते सुद्धा काढून टाकायचं. ह्याने आता होतं काय, तर हे जे नूडल्स आहेत ना ते सळसळीत होतात. तुम्ही म्हणाल किती मोठी प्रोसेस आहे, पण ही प्रोसेस केली ना तर नूडल्सचा चिकटपणा राहत नाही, छान सळसळीत होतात. आता काय केलं, कढईमध्ये तेल घेतलं, तेलामध्ये बारीक चिरलेलं आलं आणि बारीक चिरलेली लसूण टाकलेली आहे आणि थोडीशी मिरची. आता मिरची जी आहे ना ती आपल्या आवडीनुसार टाकायची, म्हणजे जर मुलांना द्यायचं असेल तर मिरची काही त्यांना आवडत नाही आणि तिखट लागते, त्यामुळे ते खात नाहीत, त्यामुळे ती स्किप करायची. बारीक चिरलेला गाजर उभा उभा चिरला आहे मी आणि तो छान परतून घ्यायचा. भाज्या अशा पहिले टाकायच्या ज्या शिजायला थोड्या हे आहेत, म्हणजे कडक आहेत, म्हणून पहिले सॉटे करून घ्यायचं. फक्त भाज्या अशा छान शिजवत राहायच्या नाही आहेत, तर नुसते सॉटे करून घ्यायच्यात, नुसत्या परतून घ्यायच्या आणि क्रिस्पी करून घ्यायच्या आहेत. सिमला मिरची टाकलेली आहे उभी उभी कापलेली, नंतर कांदा, नंतर कोबी, सर्व असं उभं कापलेलं आहे, असं बारीक चिरलेलं नाही आहे. जर आपल्याला आवडत असतील आणि मुलांना नको वाटत असतील भाज्या खायला अशा लांब लांब कापलेल्या, आणि तर बारीक चिरायच्या आणि मग टाकायच्या, त्यामुळे काय होतं मुलांच्या पोटामध्ये त्या भाज्या जातात. आता इथं मी काळी मिरी पावडर टाकली आहे. पुन्हा तेच काळी मिरी पावडर जर आपल्याला मुलांना द्यायचं असेल तर कमी प्रमाणात टाकायची. आता आमची मुलं मोठी आहेत त्यामुळे जमून जातं आम्हाला. आणि चवीनुसार मीठ. तर सर्व अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर सोया सॉस इथे मी अंदाजाने टाकला आहे, पण 1 चमचा जनरली सोया सॉस वापरायचा आणि हा चिली सॉस. सर्व पुन्हा साहित्य मिक्स करून घ्यायचं.
अगदी व्यवस्थित मिक्स केलं ना की ते चव पण छान येते. आणि ही आहे शेजवान चटणी. कोणत्याही ब्रँडची शेजवान चटणी आपण वापरू शकतो. तर सर्व अगदी मसाला आपला मिक्स झाला, रेडी झालेला आहे. आता नूडल्स आता टप्प्याटप्प्याने टाकायचे नूडल्स, जेणेकरून काय होईल की आपल्याला ढवळायला व्यवस्थित मिळेल. तर असे हे नूडल्स टाकले. आता दुसरी वेळ नूडल्स टाकायची आणि हे व्यवस्थित ढवळून घ्यायचे, जेणेकरून प्रत्येक नूडल्सला आपला मसाला लागला पाहिजे. इथेच तर सगळी गंमत असते ना, त्यामुळे असं. तर ह्या ज्या नूडल्स आहेत ना, अगदी कमी वेळ लागतो घरामध्ये बनवायला आणि अगदी पोटभर आपण खाऊ शकतो. किंवा एका पॅकेटमध्ये बघा ना भरपूर होतात, कढई भरून होतात. आणि ह्याच नूडल्स आपल्याला बाहेरून घ्यायचे असेल तर पैसे पण जास्त जातात आणि बरं ते अनहेल्दीसुद्धा असतं, हायजीन पाळत नाहीत. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी स्किप करायच्या असेल तर घरच्या घरी ट्राय करायला काही हरकत नाही आणि अगदी टेस्टी होतात. जसं आपण बरं यामध्ये आपण जो चायनीज सॉल्ट असतो तो सुद्धा वापरलेला नाही आहे, तरीसुद्धा छान अशी चायनीजची चव येते. आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की बाबा आवडली नाही आवडली, ह्याच्यामध्ये काय चेंजेस करायला पाहिजेत. आणखी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि वेगवेगळ्या रेसिपी आहेत चॅनलला अपलोड, त्यासुद्धा बघा. त्यासुद्धा जर आवडल्या तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढं जाऊन कोणत्या रेसिपी बघायला आवडतील त्यासुद्धा सांगायला विसरू नका. तर अशा पद्धतीने हे आपले नूडल्स तयार आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा घरी आणि मुलांना आवडतील हे मात्र नक्की सांगू शकते मी. Thank you.